सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संग्राम ग्रह लघु उद्योगाच्या वैष्णवी सुरवसे यांचा सन्मान. सोलापूर येथील संग्राम गृह उद्योग समूहाच्या सदस्य वैष्णवी नितीन सुरवसे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना उद्योग क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्योतिर्लिंग बहुदेशीय समाजसेवी संस्था गादेगाव व ज्योतिर्मय योग निसर्गोपचार केंद्र पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने पंढरपूर येथे आयोजित एका समारंभात सुरवसे यांचा गौरव करण्यात आला. ज्योतिर्लिंग बहुदेशीय समाजसेवी संस्था गादेगाव व ज्योतिर्मय योग निसर्गोपचार केंद्र पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर येथे आयोजित एका समारंभात सुरवसे यांचा गौरव करण्यात आला. योगगुरू डॉक्टर ज्योती शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक राजश्री देडे, अनिता नागराळे, ॲडव्होकेट शिर्के बागल, उद्योजक राजेश वाघमोडे, डॉक्टर माणिक मस्के, मिलिंद वायकर, सुषमा रामचंद्र सुरवसे, डॉक्टर समृद्धी शिंदे, प्राध्यापिका भगवती सुरवसे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरवसे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संगम ग्रह लघु उद्योगाचे संस्थापिका बबिता धनंजय सुरवसे, प्राध्यापक सुनील मगर, कॉलेज कर्मचारी युनियनचे अध्यक्ष दत्ता भोसले यांनी तिचे अभिनंदन केले आहे. या पुरस्काराबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.